मस्त आज एकादशीचं भगरीचा भात आणि झिरकं. हे बघा आचारी दादा मस्त मिरची परतून घेऊ राहिले, छान छान. बघा भगरीचा भात किती छान आहे, झिरकं आणि भात. पोटभर बसा खात, येता जाता चर पण एकादस कर, आहे की नाही? असं एकादशीचं महत्व आहे, केली पाहिजे एकादस.
नर्मदे.
झिरकं. हे बघा दही पण टाकत आहे झिरक्यामध्ये मस्त. एवढं झिरकं बनवलं आहे. आणि इकडे बघा दही, दही टाकताय आता, दही मस्त झिरक्यामध्ये. दे टाकून पटकन. झिरकं भात हे बघा मस्त मीठ, झिरकं भात एकादशीचं. या मस्त फराळाचं करायला, लवकर फराळाचं आहे बरं का आमचं. किती वाजले हो? 6 वाजले असं. हे बघा सगळ्यांना झिरकं भात वाढलंय, आम्हाला पण. राम राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे,
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. नाथ महाराज की जय. नर्मदा मैया की जय. मस्त झिरका भात आहे, छान आहे, मस्त आहे. या सर्वांनी झिरका भात खायला एकादशीचा.
अगं रेंजचा प्रॉब्लेम आहे म्हटलं. हा दादा आला का जेवण करायला? सकाळी गेलाय का? हा, दुकान कुठलं आहे?
आता तू कधीच फोन करते नाही, फोनच लागत नाही. रेंज जाते सारखी सारखी.
नाही खायचं.
3 तास म्हणजे 4 वाजता बहुतेक. हा, 1 वाजता बसलोय, 4 वाजता तिकडं पूजा वगैरे
पार्वती वल्लभ सदाशिवा.
जेव्हा वेळ मिळेल ना.
पार्वती वल्लभ सदाशिवा.
हो, चालेल चालेल.
महादेवा पार्वती वल्लभ सदाशिवा. अशीच आमची पण बोट आहे बरं का. अशीच आहे, आम्ही अशाच बोटमध्ये बसलेलो आहे. बघा, ही पण आमच्या एकदम जवळून चालली आहे. खूप आनंद होत आहे मनाला पण खूप छान वाटत आहे. कुठून आलो, कुठं चाललं काहीच कळत नाही येत. एवढं पाणी, अथांग समुद्र आहे, काही सुद्धा दिसत नाहीये. हर हर नर्मदे.